खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आरोग्य नगरजवळ काल रात्री नऊ वाजताच्या दरम्यान विचित्र अपघात घडला असून वाहनावरील अचानक नियंत्रण सुटल्याने या वाहनाने ऑटोला धडक देत हे चारचाकी वाहन थेट दुकानात जाऊन शिरले. यात चार जण जखमी झाले. मंगरुळपीर रोडवर आरोग्य नगरजवळ एका भरधाव व्हॅनने ऑटोरिक्षाला जबर धडक देत सहा ते सात फुटाचा नाला ओलांडत एका दुकानाला जाऊन भिडली. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. या विचित्र अपघातात ऑटो चालक, व्हॅन चालक व दुकानातील महिला किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. व्हॅन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी सांगत आहेत. हा अपघात रात्री नऊ वाजताच्या दरम्यान घडला. अपघाताची माहिती मिळताच खदान पोलीस स्टेशनचे कर्मचारी या अपघातस्थळी दाखल होते. शहरातील सिंधी कॅम्प ते खडकीपर्यंतच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ वाढली असून रस्त्याची रुंदी कमी असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. आज घडलेल्या अपघातात कोणालाच जास्त दुखापत झाली नसली तरी या अपघातात गाडी व दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. नेमका हा अपघात कसा झाला याचा तपास अद्याप सुरू आहे.